पोलीस ठाणे अहमदपूर येथे शिवणखेड मध्ये झालेल्या निवेदन देण्यात आलं काल दिनांक रोजी काही समाजकंटकांनी वाईट हेतू ठेवून हिंदू लोकांचा सध्या श्रावण मास चालू असलेला त्यांना माहीत असताना आणि उद्या पोळा असताना ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून कुठंतर जातीय तेढ निर्माण करावं वा। या वाईट काल गो हत्या केलेली आहे आणि ती जी गो आहे ती हे एक मुस्लिमच आहेत मुस्लिम, मुस्लिम बांधवच आहे ती यांची गो आहे यांचं नाव इमाम शेख आहे यांची गो वंशी चोरीला गेली आणि ती चोरी करून तिची हत्या करण्याचा प्रकार तिने सुरुवात केला त्यावेळेस आमचे जे काही गोरक्षक होते जे काही मूळ वासी त्या शिवणखेडचे होते त्या शिवणखेडच्या मूळ वासींनी ही सगळे कृत्य बघितलं त्यांना अडवलं आणि अडवल्यानंतर एकशे बाराला सहकार्य करण्याचा सहकार्य मिळण्यासाठी फोन केला असता एकशे बाराकडनं आम्हाला फोन मधून सहकार्य लाभलं ला नाही किंवा त्या पद्धतीने तुम्ही सांगता त्या पद्धतीने सहकार्य आम्हाला लाभलं ला नाही त्यानंतर आमचे जे काही सुरक्षा प्रमुख आहेत मधुकरजी धडे त्यांनी ही पोलीस निरीक्षकांना एस पी साहेबांना ह्या सगळ्या कथेची ही कल्प सगळ्या गोष्टीची कल्पना दिली आणि तिथं मदत मागवली त्या सगळ्या ह्या गोष्टी ज्या आहेत ही गोष्ट आम्ही कुठेतरी निदर्शनास आणाव शासनाचा गोवंश कायदा लागू असताना ही राजमाता म्हणून घोषित केला असताना हिंदूचा श्रावण मास चालू असताना दोन सणा दोन दिवसावर पोळं असताना हे वाईट कृत्य फक्त हो। जातीय तेढ निर्माण करण्याच्या के हेतून केलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही आज निवेदन इथं देण्यासाठी आलो आता आपल्या माध्यमातला आम्हाला एक गोष्ट सांगायची खास करून या राजूर नगरीतील या राजूर तालुक्यातील मी दोन वेळेस राजूर नाव उच्चार केला त्याचं एक मागे कारण आहे आपल्याला पुढे कळून जाईल या राजूर तालुक्यातील खास शिवणखेड लोकांना मला एक त्यांची भावनेला मला एक थोडस टच करायचं आहे शिवणपुळे खेड मध्ये सर्व जातीचे लोक आहेत त्यामध्ये सर्वात महत्वाचे म्हणजे लोक आहेत त्या राजपूत लोकांना माझ्या विनंती आहे आपण दिलेल्या जमीन जायदा चौद बसून आज आपल्या उन्मनगटावर हात धरून आपल्या उरावर बसून त्याची जाणीव राहू द्या आणि तुम्ही बप्पा रावलला विसरलात तुम्ही महाराणा प्रतापला विसरलात राजा सांगाला विसरलात तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांना विसरलात ह्या सगळ्या गोष्टी आज आपण विसरल्यामुळे ला ला। ही आपल्या राजमातेला आपली जे घोष आहे हिचे हत्या करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि दुसरी आम्हाला असं सांगायचे तुम्ही आमच्या राजमातेवरती जी मुख प्राणी आहे आम्ही तिला सर्वस्नीय मानतो सर्व देव वासनी मानतो तिला जतन करतो तिची पूजा करतो अशा मुख्या प्राण्यावर हमला तुम्ही करू नका तुमच्या जर खरा दम असेल तर आम्ही तयार आहोत आम्ही आजही तयार आहोत आम्ही कुठल्याच संघटनेच कुठल्याच नेत्याचं आम्ही सहकार्य न घेता तुमच्याशी तयार आहोत आम्ही सांगतो तुम्हाला जातीय जर खरीच निर्माण करायची असेल आणि तर करायचं समोर असं आमचं म्हणणं आहे तुम्ही आता मागून जर हमला करत असता तर आम्ही तुम्हाला उघड करून करू त्याच्यावर आम्हाला ही ध्यानात ठेवाय हे तुमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगायचंय आणि याच बरोबर माझ्या हिंदू बांधवांनाच सांगायचंय हिंदू बांधवांनी उद्याचा जो पोळ्याचा सण आहे पोळ्याचा सण साजरा करताना शिवणखेड मध्ये जे घटना झालेली आहे त्या घटनेला थोडस आठवावं आपली जी गोमाता आहे त्या गोमातेची हत्या एका कंटकाकडनं करण्यात आली आपली भावना दुखवण्यात आली त्यासाठी आपण उद्या सगळ्यांनी उद्या पुरणपोळी खाताना फक्त आमचं म्हणणं आहे आम्ही गो हत्येच्या विरोधात आम्ही कार्य करू आम्हाला जर सगळ्याच न्याय मिळाला नसले तर दोन दिवसांना आम्ही राजूर तालुका बंद करू पण आपण आपल्याकडे माझी एवढीच मागणी आहे उद्या पोळी खाण्याच्या पहिलं की हे जे पोरं आहेत जे आपले जीव धोक्यात घालून किंवा गोमातेचं संरक्षण करत ही गोमातेला कुठंतरी कुठं विजा होत आहे जाणीव होण्यासाठी पोरी पोळी खात असताना ही गोवंश आपली आहे एवढंच करण्यासाठी तुम्ही तुमच्या मनात यावं ही एक आम्हाला तुमच्या या माध्यमातून सांगायचं आमच्या जे काही मागण्या आहेत ही आरोपी जो आहे तो आरोपीच्या विरोधात राजद्रोहाचा कायदा राजद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल व्हावर महाराष्ट्र शासनाने तिला राजमातेचा दर्जा दिलेला आहे गो वो हत्या जे कायदा करण्यात आलेला आहे त्याच्यामधून त्याचा गुन्हा दाखल व्हावं मोकोच्या खाली त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावं याच्यामध्ये त्यांच्या गावातल्या लोकांची मागणी होती मास्टर माइंड कोण आहे मास्टर माइंड पाकिस्तानात बी असल्या तर हुडकन काढू आम्ही आता एवढी आम्ही तयारी ठेवलेली आहे मग ते शिवणखेड फार मोठं नाहीये आणि सगळे ठाकराच्या जमिनी आहेत ठाकुराला आम्ही बार आम्ही जे मानतो माहिती आहे त्यांच्यामध्ये कुणाचं रगत आहे कुणाला कुणाचे मावळे आम्ही कुणाच्या मावळे सगळ्याला माहित आहे त्यांचं मास्टर माइंड कोण आहे याचं हुंकुन काढून आम्ही तसं एक सांगितलेलं आहे या सगळ्या जर गोष्टी मागणीप्रमाणे नाही झाल्या तर उद्या रोडवरती आम्ही उतरू पूर्ण राजूर तालुका राजूर शहर बंद करू आणि याची सर्वस्वी जबाबदारी जर कुठली कारवाई ना झाली तर शासनावर प्रशासनावर राहील अशी आमची मागणी आहे जय श्री आपल्या राजूर तालुक्यामध्ये वेळोवेळी घडत आहे हे पोलीस प्रशासनाला आम्ही वेळोवेळी ह्या गोष्टी सांगत असताना सुद्धा काही कारवाई होत नसल्यामुळे आज आम्हाला इतर रस्त्यावर उतरावलंच नाही याच्यासाठी आम्हाला निवेदन द्यावं लागतं काही दिवसापूर्वी चापुलीमध्ये एक समाजकंटक गौवंशाची हत्या करून सनी नेत असताना आपल्या गौरक्षकांनी त्याला पकडलं पकडल्याच्या नंतर त्याचा कबुली जबाब व्हिडिओ मध्ये सांगण्यात आलं की हे गौमास कुठून आणलं जातं तर अहमदपूर मधून आणलं जातं अहमदपूर मध्ये कोण कापत त्याच्या नावासह एस पी साहेबाला डीवाय एस साह पी साहेबाला हे पाठवण्यात आलं तरीही त्याच्या पुढली कारवाई झालेली नाही ह्याच्यासाठी आज निवेदन देऊन निवेदनामध्ये क्लिअर क्लिअर सांगण्यात आले की जे रात्री आरोपी गाय कापताना हात पकडल्या गेलेला आहे त्याच्या सोबत कोण कोण होते त्यांनी व्हिडिओ मध्ये नावं घेतलेले त्यांच्यावर जर गुन्हा दाखल होऊन त्यांना लवकरात लवकर अटक जर नाही झाली येणाऱ्या चार दिवसाच्या आत आम्ही अहमदपूर बंदची हाक देऊ आणि जेही शेतकऱ्याला पुढं करून सनी गौरक्षकांना आरोप करत आहेत मी पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जे गौरक्षक म्हणून सनी खंडणी घेतात असं म्हणतात एकही व्हिडिओ दाखवा जर ते बजरंग दलाचा कार्यकर्ता असेल तर घरात घुसून मी मारेल त्याला जर बजरंग दलाच्या नावानं जर कुणी पैसे घेत असेल तर हे वेळोवेळी व्हिडिओच्या माध्यमातून कुठल्या तर माध्यमातून मा मोर्चा काढून सुनाची बदनामी करू नका आमची एक सवा आहे बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल म्हणून तुमचा बाप आहे तर बाप दाखवा नाही तर डोकं मुंडन करून तुम्ही श्राद्ध घाला काय बरेच मोर्चांमध्ये काही लोकांना एवढे पुळकी लागलेत माझी नगरसेवक आहेत काही नेते मंडळी आहेत मला तर ह्यांच्यावर सुद्धा संशय येत आहे की खरे हिंदू आहेतच का नाही ते ना की गौरक्षक पैसे मागते एकही व्हिडिओ दाखवा एकही मी चॅलेंज करतो तुमच्या माध्यमातून जर व्हिडिओ दाखवल्या तर त्याच्या घरात घुसून मारायची तयारी माझी राहील फक्त ते बजरंग दलाचा जर कार्यकर्ता निघाला तर बाकीचं दुसऱ्या आम्हाला काय घेणं देणार आहे आम्हाला काय घेणं कुणा कुणाचंही नाव घेऊन काय करायचं ते तपासण्याचं काम तुमचं आहे तुम्ही कुणाला पैसे देत आहात काय करत आहेत एवढे जर शाने असाल तर व्हिडिओ दाखवा आम्हाला आणि नाही तर सोशल मीडियावर टाका मी करतो त्यांची कारवाई काय करायची तुमचा दम आहे तर आपल्याला बाबासाहेबांनी संविधान दिलेलं आहे संविधानिक पद्धतीनं पैसे खाणाऱ्या व्यक्तीवर तुम्ही गुन्हा दाखल करा त्याच्या सोबत मी राहील तुमच्या पाठीशी मी राहील मग तर हे फक्क्या सोडू नका फडवे हो एवढे जर शहाने असताल तुम्ही तर करूनच दाखवा तुम्ही एवढंच मला आणि आहे रात्रीचे गवंश मध्ये कापल्या गेलेली आहे हे कुमट्याचे आपले मुस्लिम बांधव आहेत यांची ती गाय आहे यांची गाय चोरून नेऊन सगळी कत्तल करण्यात आले आणि गायचं वय सव्वा ते दीड वर्ष होत हे दीड वर्षाची गाय कापून नेऊन निघतात आणि हे जे आता मी भडवे शब्द वापरलो हे चापुलशी चापुली करणारे चापुडूशी करणारे हे जे नेते मंडळी आहेत भाकड जनावर मग हे आता गोर कापण्यात आलं एक वासरू कापण्यात आलं मग त्याला भाकड म्हणाव का सांगा की तुम्ही ह्या विषयावर थोडस ज्ञान ठेवून कुणा सोबत कुणा सोबत कोणत्या मोर्चा मध्ये जावं यांना थोडीशी लाच वाटायला लाच वाट वाटायला पाहिजे ह्या नीती विरी करत निघतात ना अवकात आम्ही वेळेवर दाखवून देऊ थांबा फक्त तुम्ही नगरसेवकाला आम्ही तुम्हाला दाखवू तुमची अवकात काय आहे शेख इमाम कुमटा जरा बोलू नका मग शेख इमाम कुमटा तालुका मतपूर जिल्हा राहतो माझी काल दिवस मावळता सात आठच्या दरम्यान गाय बारकी होती ही निवून गाय हत्या झालेली आहे जशी गाय हत्या केली त्या प्रकारे माझी गाय मला परत करावी हे माझी फक्त शासनाला विनंती आहे आणि जर समजा गाय माझी नाही भेटली या खतम खेल हे माझे मामा आम्ही तुमच्या सोबत आहोत तुमच्या सोबत आहोत आम्हाला माहिती आहे आमच्या धर्माचा असेल तुम्ही मुस्लिम जरी असला तर आम्हाला माहिती आम्हाला ऐका धर्माच्या बाबतीत आम्हाला एवढं शिकवलंय की देशप्रेम तुमचं आहे पण जे काही आज देशप्रेम किंवा आमची संस्कृती किंवा आमचे संस्कार किंवा आमची गोमाता असेल किंवा आमची स्त्रिया यांच्यावर हात घालत ना त्यांच्या विरोधात आमचं कृत्य आहे या कृत्यामध्ये तुमचं तुमचं नुकसान होणे तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं तुमच्या कृतीमध्ये आम्ही सहभागी होतो असं आम्ही मीडियामध्ये तुम्हाला आम्ही वचन देतो आणि दुसरी गोष्ट हे जे काहीचं वासरू तुमचं जे होतं त्याची आई काय सगळं होती करंटला लागून विहिरीवर करंट उतरून वारी एक दोन तो तर। तर। ते अडीच महिन्यात वासरू होते तेव्हापासून ह्याच हे केलं पोषण आता त्याच्या आईचं तुम्ही काय केलं आई तस ते टाकून देतो अंत विधी केलं खड्डा करून अंत विधी केली का नाही असं जर ह्याच्याकडून तुम्हाला तिथं आदळलं तर मी ह्याच्यानंतर जर काही झालं मला तर मी करू शकता आणि करतो पण माझी चुरून गाय नेले माझी मला गाय वापस करावी माझी एवढीच नाही काही माहिती तुमचा सौदा झाला होता बोलते की सुना सौदा ना नाही तुझा नाही कुठलंच काय टोटल आम्ही घरी असताना फोन नाही कुठलंच काय आम्ही एका शेतात होतो तुम्हीच सांगितलं का पोलीस स्टेशन बघतो नाही माहितीच नाही ना सकाळी बघतील आम्ही माहितीच नाही दूध काढा गेल्यानंतर हे बबलू पाटील आमच्या गावचे बबलू पाटलांना म्हणले असं काही बातमी रात्री घटना घडली ही घटना घडली मग त्याची फोटो बघतील